Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
अहिल्यानगरात बिबट्याचा मुक्तसंचार, मानवी जीवनास धोकादायक, उपाययोजनेची मागणी. जिल्ह्यात बिबट्यांचा वावर वाढला असून यामुळे नागरिक, विशेषतः शेतकरी आणि शाळकरी मुले दहशतीखाली आहेत. हल्ल्यामध्ये मृत्यू आणि जखमींचे प्रमाण वाढले आहे, ज्यामुळे शाळांच्या वेळा बदलणे, पिंजरे लावणे आणि जनजागृती करणे यासारखे उपाय वन विभाग आणि प्रशासनाने योजले आहेत. पण समस्या कायम असल्याने नागरिक संतप्त आहेत. शेतीकामे आणि ऊस काढणीमुळे बिबटे मानवी वस्तीजवळ येत आहेत. मागील काही महिन्यांत बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अनेक मृत्यू झाले आहेत आणि अनेक जण जखमी झाले आहेत. दहशत शेतकरी आणि विद्यार्थी घाबरलेले आहेत. त्यामुळे जीव मुठीत धरून फिरावे लागते. वन विभागाला दोनशे नवीन पिंजरे पुरवण्यात आले आहेत, ज्यामुळे एकूण पाचशे पिंजरे उपलब्ध झाले आहेत. शाळांच्या वेळा बदलल्या. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळांच्या वेळा बदलण्यात आल्या आहेत. शाळांमध्ये आणि ग्रामीण भागात जनजागृती मोहीम राबवली जात आहे. बिबटे पकडणे. अनेक बिबटे पकडून ठेवले आहेत, परंतु रेस्क्यू सेंटर पूर्ण क्षमतेने भरल्याने वन विभागाची अडचण झाली आहे. स्थलांतरण. बिबट्याच्या स्थलांतरासाठी केंद्र सरकारकडे परवानगी मागितली आहे. अहिल्यानगरमध्ये बिबट्याची समस्या गंभीर असून प्रशासनाचे प्रयत्न सुरू असले तरी ही दहशत कमी झालेली नाही. त्यामुळे पिंजरे लावणे, जनजागृती करणे आणि बिबट्याचे योग्य व्यवस्थापन करणे यासारख्या उपायांची तातडीने अंमलबजावणी करणे आवश्यक आहे, असे दिसून येते.
वन विभागाची कशी कारवाई यामध्ये सुरू आहे आणि काय अ, यामध्ये तपास चालू?
काल संध्याकाळी एका लहान मुलगा सिद्धेश कडलक याच्यावर बिबट्याने अटॅक केला आणि त्यानंतर त्याचं दुर्दैवी त्याच्यामध्ये निधन झालं. आणि त्यानंतर मग वन विभागाची टीम तातडीने घटनास्थळी आली आणि त्या ठिकाणी मग आम्ही माग काढायचा पूर्णपणे, म्हणजे रात्री देखील आम्ही ड्रोन कॅमेराद्वारे ते लोकेशन्स घेत होतो त्याचे. रात्री दोनदा तो ड्रोनमध्ये आपल्याला स्पॉट झाला होता त्याचे, आपल्याकडं म्हणजे हे आपण व्हिडिओही त्याचे काढले होते ड्रोन कॅमेराद्वारे. पण त्यानंतर मग माग आज सकाळी मग परत अजून एक दुसरी टीम आपण कार्यरत केली आणि त्या टीमनी माग घेत घेत आत्ता नदीच्या काठी या ठिकाणी स्पॉट आढळला आणि या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन राबवून ते त्याला जेरबंद करण्यात आलं.
पण तो बिबट्या तोच आहे हे कन्फर्म आहे का? आणि आता त्याला आदेश जे आहेत ते ठार करण्याचे सुद्धा आहेत, तर मग पुढची काय आता तुमची अ, प्रक्रिया असणार आहे?
हां, तसे आदेश प्रधान मुख्य वन संरक्षक आमचे वन्यजीव सर यांचे आम्हाला आदेश आज सकाळी प्राप्त झाले होते आणि माग काढत काढत आम्ही आता हे जेरबंद केला. आता त्याचबरोबर या परिसरामध्ये अजून देखील आता लोकांची मागणी. तसेच आमचेही अजून ज्या ठिकाणी अजून बिबट्यांची जर काही लोकेशन्स असले तर त्याचाही माग घेऊन आम्ही त्या तातडीने जेरबंद करण्याची कारवाई करणार आहोत.